महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत. सर्वच राजकीय पक्षांनी आपापले अजेंडे सेट केले असून राजकीय सभांनाही उधाण आलंय. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडतायत. या पक्षातून त्या पक्षात जाण्यासाठी इच्छुक उमेदवारही वेगवेगळी कारणं शोधू लागली आहेत. सरकार लाडक्या बहिणींसोबतच इतर समाज घटकांनाही लाडकं कसं बनवता येईल यासाठी रोज नवनवीन योजनांच्या घोषणा करत आहे. तर हा सगळा कसा बनाव आहे हे सांगण्यासाठी विरोधी पक्षाचे नेते घसा कोरडा करू लागलेत. एकूणच ही निवडणुका तोंडावर आल्याचे संकेत देणारी परिस्थिती आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाची टीम नुकतीच मुंबई दौऱ्यावर येऊन आढावा घेऊन गेली आहे. त्यामुळे आता राज्यातील विधानसभा निवडणुकांची सर्व प्रक्रिया पूर्ण झाली आहे. पण मग राज्यात नेमकं मतदान कधी होईल, आचारसंहिता कधीपासून लागेल, त्याचा आपल्यावर काय परिणाम होईल, असे अनेक प्रश्न महाराष्ट्रातील पंधरा कोटी जनतेला पडलेत. त्याची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. सर्वांच्या मनात पहिला प्रश्न येतो तो म्हणजे विधानसभेसाठी महाराष्ट्रात मतदान कधी होणार? केंद्रीय निवडणूक आयोगानं अद्याप तारखा जाहीर केलेल्या नसल्या तरीही त्याचे संकेत मात्र मिळाले आहेत. महाराष्ट्र विधानसभेची मुदत सव्वीस नोव्हेंबर पर्यंत संपणार आहे. म्हणजेच त्यापूर्वी नवं सरकार स्थापन करावं लागणार आहे. म्हणजेच सव्वीस नोव्हेंबर पूर्वी निवडणुका होणार हे तर नक्कीच. आयोगाच्या अधिकाऱ्यांनी मुंबईत सर्वच राजकीय पक्षांची बैठक घेतली तेव्हा अनेकांनी ऐन दिवाळीत किंवा दिवाळीच्या सुट्ट्यातही मतदान घेऊ नका अशी विनंती केली आहे. ते मान्य करत आयोगानं नोव्हेंबर महिन्याच्या मध्यात म्हणजेच पंधरा नोव्हेंबरच्या आसपास मतदान घेण्याचे संकेत दिलेत. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यानंतर दिल्लीत पत्रकार परिषद घेऊन आयोगाचे अधिकारी याची अधिकृत तारीख जाहीर करतील. आता दुसरा प्रश्न, मग आचारसंहिता कधी लागणार? तीन ते बारा ऑक्टोबर पर्यंत नवरात्रीचा उत्सव आहे. या काळात राजकीय पक्षांकडून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. यंदा तर निवडणुका असल्यामुळे गणेशोत्सवाप्रमाणे नवरात्रातही राजकीय प्रचाराची संधी पक्ष सोडणार नाहीत. त्यातही बारा ऑक्टोबरला दसरा आहे. महाराष्ट्रात राजकीय पक्षांचे दसरा मेळावे दरवर्षी घेतले जातात. यातून राजकीय भूमिकाही स्पष्टपणे मांडल्या जातात. या मेळाव्यांना निवडणूक आयोगाचा अडसर नकोय म्हणून बारा ऑक्टोबर पर्यंत तरी आचारसंहिता लागण्याची चिन्ह दिसत नाहीयेत. मग तेरा ते पंधरा ऑक्टोबर दरम्यान मात्र दिल्लीत निवडणूक आयुक्त पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्राचा निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्याची दाट शक्यता आहे.
मग आचारसंहिता कधी लागेल हा प्रश्न सर्वांनाच पडला असेल. निवडणूक आयुक्तांनी निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला की लगेच त्याच दिवसापासून राज्यात आचारसंहिता लागू होत असते. निवडणूक निकाल जाहीर होईपर्यंत ही आचारसंहिता कायम राहील. पंधरा नोव्हेंबरला मतदान झालं तर मग निकाल कधी लागेल? सव्वीस नोव्हेंबर पर्यंत नवा सरकार अस्तित्वात येईल का? हा प्रश्न सर्वसामान्य मतदारांना पडतोच. पंधरा नोव्हेंबरला जर मतदान झालं तर अठरा नोव्हेंबर पर्यंत निवडणूक आयोग निकाल जाहीर करू शकतो. त्यात जर युती किंवा आघाडीला स्पष्ट बहुमत मिळालं, म्हणजेच त्यांचे एकशे पंचेचाळीस किंवा त्यापेक्षा जास्त आमदार निवडून आले तर ते दुसऱ्याच दिवशी सरकार स्थापनेचा दावा करू शकतात. पण जर त्यापेक्षा कमी आमदार विजयी झाले तर मात्र इतर छोट्या मोठ्या पक्षांची मदत घेण्यास वेळ लागू शकतो. दोन हजार एकोणीस प्रमाणे यंदाही पक्ष फोडाफोडीचं राजकारणही होऊ शकतं. अशा वेळी गेल्या वेळीप्रमाणे सत्ता स्थापनेची व नवीन विधानसभा अस्तित्वात येण्याची प्रक्रिया लांबणीवर जाऊ शकते. मग अशा वेळी राज्यात नवं सरकार अस्तित्वात येईपर्यंतच्या काळासाठी राष्ट्रपती राजवट लावावी लागते. नवं सरकार सत्तारूढ झालं की ही राजवट काढली जाते. पण आचारसंहितेचा सर्वसामान्य नागरिकांवर काय परिणाम होत असतो? खरं तर सर्वसामान्यांच्या कामावर आचारसंहितेचा काहीही परिणाम होत नाही. राजकीय नेते, मंत्री, पक्ष यांच्यावर मात्र अनेक निर्बंध घातले जातात. या काळात सरकार काही नवीन निर्णय घेऊ शकत नाही, नवीन कामांना मंजुरी देऊ शकत नाही, नव्या योजनांचा निर्णय घेऊ शकत नाही. मात्र आचारसंहिता लागण्यापूर्वी जी विकास कामं मंजूर झालेली आहेत त्यात कुठलाही अडथळा येत नाही. ही कामं नियमितपणे सुरू राहतात. हरियाणाप्रमाणे आपल्या राज्यातही एकाच दिवशी सगळं मतदान होईल का? लोकसंख्येच्या तुलनेनं हरियाणा हे छोटं राज्य आहे. तिथं फक्त नव्वद आमदार संख्या आहे. महाराष्ट्रात मात्र त्याच्या तिप्पट म्हणजेच दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदार संघ आहेत. विदर्भ ते कोकण हा प्रचंड मोठा भूभाग असल्यानं राज्यात किमान दोन टप्प्यात निवडणूक घेण्यात आलेल्या आहेत. एकाच दिवशी मतदान घेतलं तर सर्वत्र नेमता येईल एवढी प्रशासकीय व पोलीस यंत्रणा आपल्याकडे नाहीये. त्यामुळे दोन टप्प्यात मतदानाची शक्यता आहे. पण बहुतांश राजकीय पक्षांना एकाच दिवशी मतदान हवं असतं. आता निवडणूक आयोगच यावर अंतिम निर्णय घेऊ शकेल. निवडणूक आयोगानं उमेदवारांसाठी यावेळी काही नवीन नियम घालून दिले आहेत का? होय. यावेळचा सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजे गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्या उमेदवारांना आपल्यावरील गुन्ह्यांची माहिती जाहीर करावी लागणार आहे. आतापर्यंत फक्त निवडणूक शपथपत्रात ही माहिती द्यावी लागत होती. यावेळीपासून मात्र वृत्तपत्र आणि वृत्तवाहिन्यांवर तीनदा याबाबत जाहिरात द्यावी लागेल. यातून सर्व मतदारांना आपल्या उमेदवारांवर किती व कोणकोणते गुन्हे दाखल आहेत याची माहिती कळू शकेल, असा आयोगाचा उद्देश आहे. मतदारांसाठी काय सुविधा असतील?
मतदान वाढवण्यासाठी आयोगाकडून प्रयत्न केले जात आहेत. मतदान केंद्रावर रांगेत थांबणाऱ्या ज्येष्ठांसाठी खुर्च्यांची व्यवस्था केली जाणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे निवडणूक प्रक्रियेत प्रचारात जर कुठे गैरप्रकार होत असल्याचं मतदारांच्या लक्षात आलं तर ते स्वतःहून निवडणूक आयोगाला कळवून हे गैरप्रकार रोखू शकतील. यासाठी आयोगानं सुविधा पोर्टल हे ॲप तयार केलं आहे. यावर मतदारांना आपल्या तक्रारी नोंदवता येतील. मतदानाच्या ठिकाणी किंवा प्रचारात जर काही गैरप्रकार सुरू असतील तर त्या तक्रारी या ॲपवर नोंदवता येणार आहेत. तक्रार दाखल झाल्यानंतर नव्वद मिनिटात आयोगाचे पथक तिथं पोहोचेल अशी व्यवस्था करण्यात आली आहे.